नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल, आपलं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल आदरणीय शिंदे साहेबांची भेट ठरल्याप्रमाणे झालेली आहे. बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, पुढे काय होणार आहे, विद्यावेतनाचा प्रश्न कुठपर्यंत निकाली लागलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांची रिजॉईनिंग आत्तापर्यंत सुद्धा बाकी राहिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी नेमकी काय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशन बाकी आहे त्यांच्यासाठी नेमकी काय अपडेट आहे, ह्या सर्व बाबतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. प्रथमतः आपण बघायला सुरुवात केलेली आहे तुमच्या आवडीचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, काल आदरणीय तुकाराम बाबा आणि तब्बल सतरा जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष हे मंत्रालयामध्ये ठाण मांडून होते. जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि त्या ठिकाणी उदय सामंत असतील, भरतशेठ गोगावले साहेब असतील यांच्या माध्यमातून आपली भेट होणार नाही तोपर्यंत सोडणार नाही अशा प्रकारचा ठाम निश्चय जणू त्यांनी घेतलेला होता. आणि अतिशय चांगली गोष्ट त्या ठिकाणी घडली की कॅबिनेट बैठक झाल्याच्या नंतर ठीक बरोबर आहे. आता कालचा दिवस हा जर आपण बघितला एकंदरीत तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक असल्या कारणामुळे त्या ठिकाणी अनेक विषय हे चर्चेला जाणार होते. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या झालेली पूर परिस्थिती, अतिवृष्टीमुळे जे शेतकरी बांधवांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तर कालच्या कॅबिनेटच्या चर्चेचा मुद्दा हाच होता महत्त्वाने. त्या अनुषंगानं आपली भेट त्या ठिकाणी थोडीशी विलंबानं झालेली आहे. आणि ऋषी आपल्या सर्वांना माहिती आहे की ऋषी पवार हा रायगडमधील आपला अत्यंत संवेदनशील प्रशिक्षणार्थी ठीक कॅबिनेट बैठक झाल्याच्या नंतर कॅबिनमध्ये गेल्या. त्या ठिकाणी माननीय फडणवीस साहेब होते, अजितदादा पवार होते, शिंदे साहेब होते आणि ह्या तिघांच्या समोरही माननीय उदय सामंत साहेब यांच्या माध्यमातून साहेब आपली भेट होणार होती अशा पद्धतीचा विषय त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला. त्यानंतर शिंदे साहेबांनी सांगितलं की हा विषय माझ्या त्या ठिकाणी कानावरती आहे आणि निश्चितच या तुमच्या सर्व प्रश्नांबद्दल आपण सकारात्मकतेने विचार करून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी एकंदरीत सांगितलं. आणि हा विषय माझ्याकडे उदय सामंत साहेब आणि भरतशेठ गोगावले साहेब यांनी मांडलेला आहे असंही त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलं. त्यानंतर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे की आता आदरणीय शिंदे साहेब हे प्रशिक्षणार्थी बांधवांनी आयोजित केलेल्या मेळाव्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या संदर्भातली तयारी आता मुंबईमध्ये सुरू झालेली आहे. काही डेट्स होत्या ज्या आपण शिंदे साहेब यांच्या कार्यालयामधून मिळवलेल्या आहेत. आदरणीय तुकाराम बाबा, पवन भड सर, त्यानंतर ऋषी पवार त्या ठिकाणी होते, निलेश वसावे सर त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते. त्यासोबतच सतरा जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी होते. मग ते वे वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आलेले प्रशिक्षणार्थी बांधव एकत्रित असल्या कारणामुळे त्या सर्वांच्या विचाराने, विनिमयाने त्या ठिकाणी कालची शिंदे साहेबांची भेट म्हणजे कुठल्या दिवशी ठरवायची आणि कुठल्या दिवशी त्यांना मेळाव्यासाठी बोलवायचं हा त्या ठिकाणी प्रश्न होता. मग मंत्रालयाच्या जवळ जे सभागृह उपलब्ध आहेत त्यांच्यापैकी कोणत्या सभागृहाची तारीख आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे भेटू शकते आणि त्याच वेळेला आदरणीय शिंदे साहेब यांची देखील वेळ उपलब्ध होऊ शकते. त्या दिवशी विविध खात्यांचे मंत्री उपस्थित राहण्याची शक्यता आहे. म्हणजे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय तर त्या कार्यक्रमाला असतील, भरतशेठ गोगावले असतील, त्यानंतर उदयजी सामंत, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, अशा पद्धतीने जास्तीत जास्त मंत्री महोदय या कार्यक्रमाला उपस्थित असण्याची शक्यता आहे. आता आपणा सर्वांना माहिती असतील की एक वेळेस जर त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय असतील तर आमदार महोदय आणि त्या विधानसभा क्षेत्राशी निगडीत असलेले जे जे काही माणसं आहेत ती सगळेजण उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतात. एक आणखी महत्त्वाची भेट काल झाली, ते म्हणजे काँग्रेसचे आमदार साजिद खान यांनी आपल्याला सुरुवातीपासनं प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, प्रचंड पाठबळ दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून काल पुन्हा एकदा त्यांनी सांगितलं की मी आणि काँग्रेसमधील सगळेच्या सर्व सन्माननीय विधानसभेचे, विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य हे प्रशिक्षणार्थी बांधवांचा प्रश्न घेऊन तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आता सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वात पहिला जो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करेल तर तो लक्षवेधीच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थी बांधवांचाच असेल असेही त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं. आदरणीय तुकाराम बाबा आणि आदरणीय साजिद पठाण सर यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा झाली, त्यांनी आपल्याला बाईटसुद्धा दिलेली आहे. एक गोष्ट विद्यार्थी मित्रांनो कायम लक्षात घ्या, मंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील किंवा मुख्यमंत्री महोदय असतील, यांचा वेळ घेऊन त्यांना कार्यक्रमासाठी बोलवणं खरं तर पाहिलं तर ही तारेवरची कसरत असते, परंतु त्या संदर्भामध्ये कालचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. बघा, शेवटी आपण आंदोलन केलं किंवा इतर कुठल्याही मार्गाने गेलो तर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या मागण्या ह्या स प्रचंड सकारात्मकतेनं सरकारसमोर ठेवायच्या आहेत. सरकारने प्रशिक्षण योजना आणली होती, परंतु आता आपण सरकारी आस्थापनांमधील विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची मागणी करत आहोत. अशा परिस्थितीमध्ये त्या सर्वांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. एकतर महाराष्ट्रामध्ये सध्या पूर परिस्थिती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की लाडकी बहीण योजनामुळे आपण जरी मान्य करू अथवा न करू, परंतु महाराष्ट्राच्या आर्थिक अर्थव्यवस्थेवर त्याचा निश्चितच कुठेतरी परिणाम झालेला आहे असं एकंदरीत जे सर्व मंत्री महोदय स्टेटमेंट करत असतात त्यांच्यावरनं लक्षात येतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ही जी पूर परिस्थिती आली त्यासाठी केंद्र सरकारकडे राज्य शासनाने मदतीची अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
आपल्या खात्याला सुद्धा जो मिळणारा पाच हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी होता तर तो सुद्धा अद्यापपर्यंत पाहिजे तशा प्रमाणामध्ये मिळालेला नाही आहे. आणि म्हणून हे प्रशिक्षण दहा लाखां विद्यार्थ्यांचं असताना सुद्धा एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांवरती थांबलेलं आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेतरी आर्थिक बजेट राज्य शासनाचा कोलमडलेला असल्या कारणामुळे हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं असं अनेक जण म्हणतात. ठीक आहे, ते माझं मत नाही आहे, परंतु ह्या कारणामुळं कदाचित आपल्याला रोजगार मिळवून घेण्याच्या संदर्भामध्ये जी पावलं उचलायला पाहिजेत राज्य शासनाने ती थोडीशी इकडे तिकडे होताना आपल्याला दिसतात. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपणा सर्वांची एकजूट, आपण जेवढे एक असू तेवढाच राज्य शासनावरती दबाव पडेल. आमच्या ठिकाणी म्हणतात की दहा ठिकाणी विहीर खांदल्यापेक्षा एकाच ठिकाणी खांदा, आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आंदोलन होतात त्या त्या ठिकाणी आपण यायला पाहिजे असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, हरिभाऊ राठोड सर असतील, अनुप चव्हाण सर असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा जो लढा उभारला जातोय, आदरणीय तुकाराम बाबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची वेळ घेतल्या जाते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशिक्षणार्थ्यांची मात्र रिजॉइनिंगच झालेली नाही आहे, अनेक विद्यार्थ्यांचं विद्यावेतन बाकी आहे. तर ह्यासाठी जेवढं राज्य शासन किंवा कौशल्य विभाग जबाबदार आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये आपले सर्व प्रशिक्षणार्थी बांधवसुद्धा जबाबदार आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी प्रोफाईल अपडेट केली नाही, वेळेमध्ये प्रोफाईल अपडेट केली नाही, चुकीचे कागदपत्र भरलेत, त्याच्यानंतर जिल्हा कौशल्य विभागामधून त्याला अप्रुव्हल मिळालेलं आहे की नाही हे सुद्धा चेक केलं नाही. हे सगळं करण्याची जबाबदारी आपली आहे. याच्यामध्ये नेतृत्व म्हणून कोणीही काही करू शकत नाही. आता कमिशनर लेवलवरती ज्या विद्यार्थ्यांचं पेमेंट हे पेंडिंग होतं अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आदरणीय चाकूरकर साहेब यांनी काल मुख्य आयुक्त माळी साहेब यांना फोन केला आणि येत्या दोन दिवसामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे कमिशनर लेवलवरचे जे अप्रुव्हल्स आहेत पेमेंट संदर्भामधले तर ते क्लिअर करण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. जर ते नाही झालं तर पुन्हा मग त्याचा त्या संदर्भाने आपल्याला पाठपुरावा करता येईल. सर्व विद्यार्थी मित्रांना एकच विनंती आहे की आधार अपडेटचा जो प्रश्न आहे तर तो सध्या अद्याप तरी मार्गी लागलेला नाही आहे. तुम्हाला वेळ दिली होती एक एप्रिलपासून सोळा जूनपर्यंत, या कालावधीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी ते केलेलं नाही आहे. अनेक विद्यार्थ्यांनी केलं होतं परंतु काहीतरी चुकीची माहिती असल्या कारणामुळे आणि त्यांनी स्वतः आपल्याला कौशल्य विभागामधून अप्रुव्हल मिळालेलं आहे की नाही हे चेक न केल्यामुळं असे विद्यार्थ्यांचं आता ऑनलाईन रिजॉइनिंग झालेलं आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती असेल की आस्थापनेच्या माध्यमातून एकदा माझी ऑनलाईन रिजॉइनिंग झालेली आहे की नाही हे सुद्धा चेक करा, म्हणजे जेणेकरून तुमचं उर्वरित पेमेंट हे बाकी असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेमेंट तुमचं कोणत्या स्तरावरती आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आस्थापनेच्या लॉग इनवरून पेमेंट स्टेटस चेक करायचं. तुम्हाला पाहिजे त्या महिन्याचा त्या ठिकाणी पेमेंटचं स्टेटस हे कोणत्या लेवलवरती पेंडिंग आहे ते तुमच्या लक्षामध्ये येईल. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील, जसं की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा टॅब आहे, तर त्या संदर्भामध्ये फेब्रुवारी महिन्याचं पत्र हे कौशल्य विभाग तुम्हाला भरून देणार आहे. ठीक आहे. वेळोवेळी निर्गमित झालेले पत्र कृपया आपण सर्वांनी वाचावेत. शंभर टक्के रोजगार हा कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपल्या सर्वांना मिळणार आहे. यामध्ये आवश्यकता आहे ती म्हणजे आपल्या सामूहिक प्रयत्नांची. सामूहिक प्रयत्न केले तर निश्चित आपल्या हाताला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, निश्चित त्या प्रश्नांचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.